ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा निर्णय. मीटिंग चालू असताना काचेच्या दारापलीकडे एक विद्यार्थिनी माझी वाट बघत कॉरिडॉरमध्ये उभी असल्याचं दिसतंय. सलग दोन चार दिवस ती मला भेटण्याचा प्रयत्न करतीये, पण दोघांच्याही वेळा जुळून येत नसल्यानं भेट होत नाहीये. तिच्याशी फोनवरून झालेल्या संभाषणावरून एवढं लक्षात आलंय की तिला तिच्या करिअरबाबत काही प्रश्न आहेत. तिच्यासमोर दोन पर्याय आहेत आणि त्यापैकी कोणता पर्याय निवडावा याचा निर्णय ती घेऊ शकत नाहीये. निर्णयावरून एक गोष्ट आठवली. एका शेतकऱ्याकडं पांढरा शुभ्र, उंचापुरा आणि तगडा घोडा होता. तसा घोडा त्या राज्यात कुणाकडंच नव्हता, अगदी राजाकडेही नाही. राजानं जेव्हा तो घोडा पाहिला तेव्हा त्यानं त्या शेतकऱ्याला तो म्हणेल त्या किमतीत तो विकत मागितला. शेतकऱ्याचं त्या घोड्यावर विशेष प्रेम होतं. त्यानं घोडा विकण्यास नकार दिला. घोडा न विकण्याच्या निर्णयावर तो ठाम होता. काहींनी त्याच्या निर्णयाचं कौतुक केलं, पण त्याच रात्री तो घोडा तबेल्यातून गायब झाला. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी शेतकऱ्याला भेटून त्याचं सांत्वन करत त्याचा निर्णय चुकीचा असल्याचं सांगितलं. शेतकरी काहीच बोलला नाही. काही दिवसांनी तो घोडा परत आला आणि येताना आपल्याबरोबर बारा जंगली घोडे घेऊन आला. गावकरी तिथं जमले आणि शेतकऱ्याचा निर्णय बरोबर असल्याचं बोलू लागले. शेतकरी तरीही शांतच होता. शेतकऱ्याचा तरुण मुलगा जंगली घोड्यांना प्रशिक्षण देत असताना खाली पडला आणि त्याचा एक पाय मोडला. गावकरी पुन्हा जमा झाले आणि शेतकऱ्याचा निर्णय कसा चुकीचा होता यावर चर्चा करू लागले. शेतकरी बिचारा काय बोलणार. काही दिवसांनी राज्याच्या सीमेवर युद्ध सुरू झालं. गावातल्या प्रत्येक घरातील तरुण मुलांना सक्तीनं सैन्यात भरती होण्यास सांगितलं गेलं. आपली मुलं आपल्यापासून दूर जाणार म्हणून सगळं गाव दुःखी होतं. पण शेतकऱ्याच्या मुलाला सैन्यात घेतलं नाही, कारण त्याचा पाय मोडला होता. गावकरी शेतकऱ्याजवळ गोळा झाले आणि म्हणाले, तूच बरोबर होतास. पांढरा घोडा न विकण्याच्या तुझ्या निर्णयामुळं आज तुझा मुलगा तुझ्याजवळ तरी आहे.
शेतकरी त्याही वेळी काहीच बोलला नाही, कारण त्याला हे माहिती होतं की काही दिवसांनी पुन्हा गावकरी त्याच्याकडे येऊन त्याचा निर्णय कसा चुकीचा होता हे त्याला सांगणार आहेत. ही एक न संपणारी गोष्ट आहे. आपण जेव्हा निर्णय घेतो तेव्हा भविष्यकाळात बदलत्या परिस्थितीनुसार तोच निर्णय कधी चुकीचा तर कधी बरोबर ठरत असतो आणि ही मालिका कधीच संपत नाही. कॉरिडॉरमधील त्या मुलीला भेटून मी तिच्या दोन्ही पर्यायांचे फायदे आणि तोटे तिला समजावून सांगितलेत, पण पर्याय कोणता निवडायचा याचा अंतिम निर्णय तिलाच घ्यावा लागणार आहे. निर्णयाबाबत दोनच गोष्टी महत्त्वाच्या, एकतर तो ज्याचा त्यानेच घ्यावा आणि दुसरी गोष्ट म्हणजे घेतलेल्या निर्णयाशी अगदी ठाम राहावं कायम.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.